हाय मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला बॅकनेक दाखवते. म्हणजे जो रेडिमेड ब्लाऊज असतो ना त्याचा बॅकनेक छोटा कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे जे माझ्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आहे हे त्याने रेडीमेड घेतलेलं आहे. तर त्यांचा पाठीमागचा गळा हा खूप डीप वाटतो आहे त्यांना, म्हणून त्या बोलल्या की याचा गळा मला छोटा करून दे. म्हणून मी त्याच्यासाठी काय केलेलं आहे की माझ्याकडे एक साधा कॉटनचा दुसरा कपडा होता, सेम तशाच प्रकारचा होता, म्हणून तो त्याला मॅच झाला. मग मी त्याचे चौकोन म्हणजे साडेतीन साडेतीन बाय साडेतीनचे असे चौकोन आखून घेतले, कापून घेतले आणि नंतरून तुम्ही बघू शकता त्याची एक अशी लेस तयार करून घेतली. म्हणजे असे पूर्ण जे पूर्ण गोल गळ्याचं माप घेऊन त्या गळ्याच्या मापामध्ये जेवढे चौकोन बसतील तेवढे त्रिकोण मी तयार करून घेतलेले. तुम्ही बघू शकता असे एकसारखे व्यवस्थित त्रिकोण करून घ्यायचे. अशी ही पूर्ण लेस तयार करून घेतलेली मी. आता आपली पूर्ण लेस तयार झालेली आहे. मग त्याच्यानंतर आपल्या गळ्याला म्हणजे अर्धा इंच आतमध्ये जाऊ द्यायचं. अर्धा इंच आतमध्ये जाऊन तुम्ही बघा की मला ती थोडी कमी पडली म्हणून मी परत एकदा स्क्वेअर काढून घेतलेले आहे, कारण की लेस आपण त्याच्या माप घेऊनच पूर्ण व्यवस्थित करायची आहे. तीन मला त्रिकोण कमी पडले, मी परत तीन त्रिकोण कापून आणि तयार करून घेते. आता माझी लेस आता रेडी झालेली गळ्याच्या मापानुसार. आता आपला जो गळा आहे रेडिमेड ब्लाऊजचा त्याच्यावरती ते ठेवायचं आहे आणि एक टीप मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी अशी एकदम व्यवस्थित मध्ये अर्धा इंच जाऊ द्यायचं आणि वरतून टीप मारून घ्यायची. पूर्ण व्यवस्थित टीप मारून घेतलेली मी. बघा आपला गळा किती छान दिसतोय आणि रेडी, एकदम इझी आणि सोपा आहे. तुम्हाला पण जर असे रेडीमेडचे गळे मोठे वाटत असेल तर तुम्हीसुद्धा असे तयार करू शकता. माझ्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करून बघू शकता. तुम्हीसुद्धा तुमच्या कस्टमरला सजेस्ट करू शकता की तुम्ही अशा प्रकारे नेक डिझाईन करून घ्या म्हणून. हे बघा आपला गळा एकदम व्यवस्थित रेडी आहे आणि मधून जे एक्स्ट्राचा कपडा आलेला आहे तो मी कापून घेतलेला आहे. आतल्या बाजूने कापून घ्यायचा आणि परत एक टीप मारून घ्यायची.